नमस्कार, मी शबनम. TV1 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजचे वृत्त.
देवनाळ तालुका जत जिल्हा सांगली येथील मका पिकात शेतकरी करतायत स्वतः कोळपणी. देवनाळ तालुका जत जिल्हा सांगली येथील मक्याच्या पिकामध्ये सध्या शेतकरी स्वतःच कोळपणी करताना दिसत आहेत. सध्या मजुरीचे दर वाढलेले आहेत. दुष्काळाने अनेक शेतकरी बैल विकलेले आहेत. त्यामुळे स्वतः शेतकरी या पिकात तण काढण्यासाठी या ठिकाणी कोळपणी करताना दिसत आहेत. TV1 मराठीने घेतलेला येथील ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूया.
होणार होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही माणसाची गर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल काळजी रे देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. ओ देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आलो देवनाळ तालुका जत जिल्हा सांगली येथील कुंभार मळ्यामध्ये. पप्पू कुंभार माझ्या समवेत या ठिकाणी उपस्थित आहेत.
गेल्या जवळजवळ वर्षभरापासून या परिसरामध्ये चांगला पाऊस झाल्याने या ठिकाणी मक्याचं पीक मोठ्या प्रमाणात आलेलं आहे. गेल्या 8 ते 10 वर्षापासून या देवनाळ परिसरामध्ये पावसाचा प्रॉब्लेम होता. कमी पाऊस असल्यामुळे प्रचंड दुष्काळ पडला होता. त्यामुळे या परिसरातील अनेक जे जनावर होते, त्यानंतर बैलं होते, शेतकऱ्यांनी विकून टाकलेले आहेत. त्यामुळे आता जर बैलं आणायचं असतील तर जादा किमतीचा त्यांना दर द्यावा लागतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी अतिशय चांगली शक्कल लढवून या ठिकाणी आपण पाहत आहोत, ही जे कोळप्याची मशीन आहे, या मशीनीच्या माध्यमातून या ठिकाणी या मक्यामध्ये कोळपणी करत आहेत. अतिशय सूत्रबद्धरित्या अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कोळपणी करून आपल्या मक्याचं पीक जे आहे हे चांगल्या पद्धतीनं आणण्याचा या परिसरातील शेतकरी या ठिकाणी काम करत आहेत. आपण आलो आहोत या ठिकाणी थेट कुंभार यांच्या मळ्यामध्ये. आपण पाहत आहोत हे मक्याचं पीक आहे. जवळजवळ आता हे पीक येऊन एक महिनाभर झालेलं आहे. या ठिकाणी गवत उठलेलं आहे. या गवताची कोळपणी गेल्या 2 ते 3 दिवसापासून या ठिकाणी ते करत आहेत. पप्पू कुंभार शेतकरी माझ्या समेत उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया किती दिवसापासून या ठिकाणी कोळपणी करत आहेत. नमस्कार, काय नाव तुमचं?
पप्पू कुंभार.
बरं, किती दिवसापासून हे कोळपणी करायला तुम्ही आता?
फक्त एक 2 दिवस झाले.
2 दिवस झालं. एका दिवसात तुम्ही किती एकर करताय?
तसं केलं म्हणजे एक एकर होतं.
1 एकर एका दिवसामध्ये.
एका दिवसामध्ये.
आणि पूर्ण ह्या कोळपणीतनं सगळं गवत बाहेर पडते का?
बाहेर पडते.
मका पूर्ण येऊपर्यंत किती वेळा कोळपणी करताय?
एक दोन वेळा करतात.
2 वेळा करावं लागते. त्यानंतर कसं ही करताय तुम्ही, किती अंतर ठेवताय पहिली कोळपणी आणि दुसरी कोळपणी?
पहिली कोळपणी असते ती एका महिन्यानंतर असते.
एका महिन्यानंतर. हां.
दुसरी असते ते लगेच एक 1.5-2 महिन्यानंतर.
हां, म्हणजे जे बैलांच्या माध्यमातून असो किंवा बायकांच्या माध्यमातून जे आपण खुरपणी करतो त्याचा खर्च ह्यामध्ये कमी येतोय.
कमी होतो.
हां, आणि तो कमी खर्चामध्ये ही कोळपणी होते आणि तुम्ही स्वतः करत असल्यामुळे ह्याचे काय पैसे द्यावे लागत नाही.
पैसे द्यावे लागत.
हां, आणि ह्या माध्यमातून इथं ह्या असे ह्या परिसरात किती लोक करतात?
सगळेच करतात गावातले.
सगळे करतात गावातले, त्यामुळे ह्याचा शेतकऱ्याचा खर्च कमी होतो.
खर्च.
हां, हे होते माझ्या समवेत पप्पू कुंभार शेतकरी. या ठिकाणी बायकांचा पगार या ठिकाणी वाढलेला आहे, त्यामुळं कमी खर्चामध्ये फक्त ही जी कोळपणीची एक मशीन आणली की स्वतः शेतकरी या ठिकाणी काम करतात आणि यातून शेतकऱ्यांना जे 4 पैसे द्यावे लागतात ते पैसे वाचतात. माझ्यासमोर या ठिकाणी देवनाळचे डेप्युटी सरपंच या ठिकाणी खास करून उपस्थित, त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीने या ठिकाणी शेतीची कोळपणी असो किंवा शेती लोक कशा पद्धतीने करतात त्यांना आपण विचारूया. नमस्कार.
नमस्कार साहेब. या ठिकाणी शेतकरी म्हणजे एक 10 वर्षापूर्वी या ठिकाणी भरपूर दुष्काळ म्हणजे पडलेला आहे, म्हणजे पडला होता. जवळजवळ एक 8 वर्ष एवढा दुष्काळ पडला की या ठिकाणी पाण्याचा फार म्हणजे फार कमतरता होती. पण तो ज्या वेळेला आम्ही आता तुम्ही सुद्धा TV9वर आमच्यासोबत होती त्यावेळेला पाणी फाउंडेशनचं सुद्धा आम्ही काम केलं. जलसंधारणाची कामं भरपूर आमच्या गावात राबवली. आज जवळजवळ 2 वर्षे झाले ह्या ठिकाणी आमचं परिसर आज जवळजवळ माझ्या तर आयुष्यात वाटत होतं की आमच्या विहिरीशनला पाणी येते की नाही, परंतु ह्या वर्षी विहिरीशनला सुद्धा या ठिकाणी यावर्षी आमच्यात पाणी आलेलं आहे. त्यामुळे शेतकरी सगळे खुश आहेत आणि आज प्रत्येक शेतकरी मका म्हणा प्रत्येक पिकं
मक्याचे क्षेत्र मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी वाढले.
ह्या ठिकाणी वाढलेलं आहे आणि शेतकरी आता रोजगार सुद्धा खुश आहे आणि रोजगार सुद्धा ह्या ठिकाणी आता कमी पडत आहेत.
खुश आहे.
त्यामुळे स्वतः शेतकरी ह्या आधुनिक पद्धतीने ह्या ठिकाणी शेती करतात. तसंच जनावरसुद्धा आता ह्या ठिकाणी गया वगैरे आमच्यात भरपूर वाढले, 2 डेऱ्या चालू आहेत चांगल्या पद्धतीने. त्यामुळे शेतकरी आता पाऊस झालेला आहे, जलसंधारणाची कामंसुद्धा आमच्यात चांगल्या पद्धतीने झालेली आहेत.
पाणी फाउंडेशनचं काम या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही केले जत तालुक्यामध्ये आणि ज्या पाणी फाउंडेशन काम होतं ते तुमच्या गावाचा दुसरा क्रमांक सुद्धा आला आणि अनेक तलाव या ठिकाणी भरलेत, अनेक बंधारे या ठिकाणी भरलेत.
होय.
त्यामुळे निश्चितपणे पाण्याची पातळी या ठिकाणी वाढलेली आहे.
हो, भरपूर.
याचा नक्की नेमका शेतकऱ्यांना कसा फायदा झाला?
शेतकऱ्यांना आता कसं झाले, बोरला एवढं पाणी वाढले की पहिला विहिरी वगैरे शेतकरी काढून ठेवते, बोरसुद्धा मारले. त्यानंतर आता पाण्याची पातळी ज्या जलसंधारणाचे आमचं आता ओढ्याचं काम जवळजवळ फक्त एक 10 फूट वडा राहील, तर आज आम्ही 100 फूट रुंदीकरण केले, 5 बंधारे बांधलेत. आज तलावाच्या वरच्या साईडला आमच्या डोंगरात सगळं जलसंधारणाचं काम पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे त्या म्हणजे डोंगरातून आता सध्यासुद्धा त्या ठिकाणी पाणी झिरपते.
पाणी झिरपते.
जवळजवळ आपलं 10 HPचं मोटरीवर पाणी वरनं डोंगरातून येते. त्यामुळे दिवसेंदिवस तलावातलं सुद्धा पातळी वाढत आहे. त्यामुळं या ठिकाणी शेतकऱ्यांना डायरेक्ट आता आपापली शेती, बोर आहेत, विहिरी आहेत, त्यातून त्यांनी म्हणजे वापरतात आणि शेतालासुद्धा शेतकऱ्यांनी भरपूर करून ठेवलेत. त्यामुळं जेवढं शक्य होईल तेवढं पाणी अडवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. त्यामुळे आज शेतकरी आमच्यात खुश आहे.
शेतकरी आता कुठली प्रमुख पिकं ह्या परिसरात घेतात?
ह्या ठिकाणी द्राक्ष आहे, डाळिंब आहेत, त्यानंतर मका आहे भरपूर.
मका आहे.
म्हणजे प्रत्येक शेतकरी जो तो आपापल्या गहू आहे, म्हणजे जास्तीत जास्त आमच्यात डाळिंब आहेत, द्राक्षे आहेत आणि मका जास्त आहे.
पाणी फाउंडेशनचं काम या परिसरात चांगल्या पद्धतीनं झाल्यामुळं या ठिकाणी बंधाऱ्याच्या माध्यमातून असो किंवा तलावाच्या माध्यमातून असो पाण्याचा स्तर उंचावला आहे.
हो.
त्यामुळं या ठिकाणी पिकं सुद्धा आता चांगली आहेत.
चांगली आहेत.
त्यामुळं शेतकऱ्याचं सुद्धा आर्थिक स्तर आता उंचावणार आहे.
उंच होणार आहे.
त्यामुळं निश्चितपणे पाणी फाउंडेशनचं काम चांगलं झाल्यामुळं या परिसरातील सगळ्यांनाच फायदा त्याचा होणार आहे. आणि या जत तालुक्याचं जे वरदान ठरणारं जे म्हैसाळ योजनेचं पाणी आहे त्याचा मुख्य कालव्याचं काम ह्या देवनाळपासून आता सुरू होणार आहे. त्याबद्दल काय थोडक्यात तुम्हाला सांगता येईल?
नाही, आता ह्या ठिकाणी देवनाळचं कालव्याचं काम जवळपास संपत आलेलं आहे, थोडंफार काम राहिलेलं आहे. माझं एक आमदार साहेबांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर ह्या 6 महिन्यात त्यांनी काम करावं, कारण पूर्ण हेतून जर पाणी सोडलं तर पार संखपर्यंत पाणी वड्यावट्या आपल्या पाटा जाते, त्यामुळे इथली शेतकरी सगळी खुश होतील आणि शेतकऱ्यांचा दर्जा उंचावेल. सगळ्यात महत्त्वाचं आणि एक दुसरं काम आहे MRGS. साहेबांना माझी विनंती आहे, आमदार साहेबांना, की त्यांनी MRGSचं सुद्धा काम, कारण शेतकऱ्यांना प्रत्येक गोष्टीत अडचणी निर्माण होतात, MRGSच्या कामामुळे हातभार लागेल शेतकऱ्यांना, रोजगारांना. त्यामुळं MRGSचं काम तालुक्यात चालू व्हावं एवढी मी एक उपसरपंच या नात्याने विनंती करतो.
ओके, धन्यवाद. माझ्यासोबत या ठिकाणी देवनाळचे उपसरपंच श्री कुंभार साहेब या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय चांगली माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. पाणी फाउंडेशनचं काम असो किंवा या परिसरातील शेती कशा पद्धतीनं शेतकरी आता त्यांची आर्थिक स्तर उंचावत आहे, पिकं कशा पद्धतीने चांगली आहेत, याची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. Manohar Pawar, TV1 Marathi news, Devanal.